धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय भूकंप, माजी महापौरांसह दिग्गज नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश. धुळे महानगरपालिका निवडणूक जाहीर होताच शहराच्या राजकारणात प्रचंड हालचाल माजली असून त्यात आजचा पक्षप्रवेश सोहळा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. धुळे शहराच्या राजकारणावर पकड असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माजी महापौर कल्पना काकू महाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक गुलाब माळी आणि प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते कैलास मराठे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत आणि हस्ते झालेल्या या पक्षप्रवेशामुळे आगामी महापालिका रणांगणात भाजपला मजबूत शस्त्र प्राप्त झाल्याचे मानले जात आहे. महापालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेचच दिग्गज नेत्यांनी घेतलेला हा निर्णय महाविकास आघाडीकरिता मोठा धक्का ठरत असून धुळे शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत.
मोठी पार्टी भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये हृदयाच्या अंतःकरणापासून आपण आपल्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आजपासून आपण आता मोदी साहेबांच्या टीममध्ये आलेत. आज मला आनंद होतोय की एक भव्य दिव्य प्रवेश समारंभ झाला. कधी कधी अनुपय्या काही संकेत असतात आणि निवडणुकीचे अत्यंत शुभ संकेत हे आपल्या सगळ्यांना प्राप्त झाले. आज सकाळपासून जवळपास 77 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचं आम्ही भूमिपूजन केलं आणि जवळपास 4 वाजेच्या सुमारास ज्यावेळेस निवडणूक आयोगाची प्रेस चालू होती तर मोहाडी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आराध्य दैवत यांच्या स्मारकाचं लोकार्पण आम्ही करत होतो आणि तो कार्यक्रम संपता संपता निवडणुकीची सुरुवात झाली आणि ज्या निवडणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मारकाला अभिवादन करून होत असते त्याच्यामध्ये 100% हा आपला भगवा ध्वज त्या महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या निमित्ताने करायचा.